पाणी आण बाबाले.
पाणी आण दिशा पहिले. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची थाळी. तर त्यासाठी मी इथे भगरीचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि आपण थालीपीठ बनवणार आहोत. तर हे आहे राजगिऱ्याचं पीठ आणि हे शिंगाड्याचं पीठ. तर हे तिन्ही पीठ मी एकत्र मिक्स करून घेते आणि याचे बनवणार आहे थालीपीठ. थालीपीठसोबत जे आपल्याला भाजी लागणार आहे बटाट्याची, त्यासाठी मी इथे बटाटे शिजत ठेवलेले आहे गॅसवर. तर इथं मी आता छानपैकी थालीपीठचं मिश्रण जे तयार करून घेतलं होतं तर त्याचे थालीपीठ बनवायला घेतलेले आहे. तर हे बघा, आता इथे थालीपीठ झालेलं आहे आपलं हे रेडी. आणि मी छान असे पापड वगैरे तळून घेतले आहे. हे बघा, हे आहे बटाट्याचे चिप्स आणि हे आलू, आपला बटाटा आणि नायलॉनचे पोह्यांचे पापड, हे साधे आपले साबुदाणा पापड, बटाट्याचा किस आणि इथे थोडेसे पकोडे काढून घेतले आहे मी बटाट्याचे आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. तर इथे एक थालीपीठ तयार आहे आपलं थापून आणि इकडे हे थालीपीठ शिजत आहे. हे बघा, तर आपलं हे थालीपीठ झालेलं आहे तयार. हे पण आता आपण आपल्या थाळीमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे जे दुसरं थालीपीठ आहे तयार, ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे तव्यावर. त्यावर थोडंसं मी तेल पण टाकून घेते. तर आता इथे तेल वगैरे टाकून घेतलं आणि आपलं छान थालीपीठ हे मऊ शिजू द्यायचं आणि थोडंसं वरून पण टाकून घेतलं. तर ही आहे आपली उपवासाची थाळी. आणि कसं आहे, आता शिवरात्री येत आहे, तर शिवरात्री निमित्त मी आज ही थाळी बनवलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ही बघा, ही आपली थाळी तयार आहे. छान थालीपीठ, बटाट्याची भाजी थालीपीठसोबत खायला, आलू आणि साबुदाणा बटाट्याचे इथे पकोडे काढले आहे, साबुदाण्याचा पापड आहे, सा आलूचा किस आहे, चिप्स आहे आणि आलू साबुदाण्याचे हे पापड आहे. तर अशी आपली आजची उपवासाची थाळी रेडी आहे. तर इथे आता दुसरं थालीपीठ मी तव्यावर टाकून घेतलं आहे, हे पण होते. चला तर आता आपल्याला मम्मीला टिफिन पण द्यायचा आहे. मम्मीचा ऑफिसचा टाईम होत आलेला आहे, तर थोडी गडबड आहे माझ्या मागे. तर हा बघा, हा टिफिन तयार केलेला आहे मम्मीसाठी. थोडे चिप्स, पापड वगैरे टाकून घेते.
मी समर्थ सर्वांना आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि अशा प्रकारे माझं किचन झालेलं आहे रेडी. हे बघा, असं छान किचन आपलं रेडी केलेलं आहे. तर आता इथे एक डब्बा राहिलेला आहे ठेवायचा, तो ठेवून घेते. तर हा डबा एक ठेवायचा आता आपल्याला. अशा प्रकारे छान मी असं अरेंज केलेलं आहे किचन. तर आज बनवलेली आहे मसाला वांगे. तर ही बघा, ही मसाला वांग्याची भाजी बनवली आहे. आता हे मी काढून घेते एका भांड्यामध्ये, कढईमधून करायची आहे घासायसाठी. तर अशा प्रकारे मी मसाला वांगे बनवले. हे बनवले आहे तुरीची उसळ नाश्त्यासाठी. तर इथे तुरीची उसळ बनवलेली आहे ही. आता ज्याला नाश्त्याला आवडेल तो नाश्त्याला खाणार आणि काही आपली याच्यासाठी. तर हे इथे भाजी आता आणि इथे सर्व आता आवरून झालेलं आहे माझं. तर आता मी सर्वात अगोदर पहिले भांडे घासून घेते, गॅसचा ओटा पुसून घेते सर्वात पहिले महत्त्वाचं काम म्हणजे, कारण गॅसचा ओटा आपण वरच्यावर पुसला म्हणजे घर जरा व्यवस्थितच वाटते आपलं, नीटनेटकं राहते. दिशा काय खाणार आहे, पोळ्या की भाकरी? भाकरी करते ना, भाकरी बाबाला आवडते भाकर. तर आज नळाचा नंबर आहे, तर आज पाणी पण भरायचं आहे. तर पटापट माझे जे कामं आहे ते मी आता आटोपून घेते. मला भांडे घासायचे आहे अगोदर. आता स्वयंपाक म्हटलं की भांड्याचा पसारा तर निघणारच आहे. सर्वात आधी भांडे घासते आणि मग नंतर पाणी वगैरे भरणार. आणखी दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर थोडंफार जे शक्य होईल मला ते मी शेअर करते. इथं सुरू आहे आमच्याकडे आज डोसा बनवण्याची रेसिपी तयार करायची आहे डोश्याची. तर झटपट इन्स्टंट डोसा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य इथे कट करणं चालू आहे. व्हेजिटेबल, गाजर आणि पत्ताकोबी. तर मला मदत करत आहे दिशा आणि गौरी, ह्या दोघीजणी करत आहे. मी रवा आणि दही मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता त्यासाठी इथे तवा ठेवून घेते डोश्याचा गॅसवर.
हे मस्तपैकी छान असं बॅटर तयार झालेलं आहे आपलं इन्स्टंट डोश्याचं. तर यावर आता डोसा टाकून झाला, आपण थोडंसं बटर पण टाकणार आहोत.
मी जाणले.
तर हे बघा, छान असं मस्तपैकी आपलं बटर टाकून घेतलं आहे. आपण बटरी डोसा बनवणार आहोत आणि त्यासाठी थोडीशी इथे चटणी पण टाकून घेते आणि ही छान पसरवून घ्यायची आपल्याला डोश्यावर.
Seven eight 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 one two seven eight five eight.
आणि बारीक कट केलेली ही गोबी,
कांदा नाही टाकला.
हा गाजर आणि थोडंसं चीज, तर चिली फ्लेक्स. तर आपला डोसा छान फुल पॉवर केलेली आहे गॅसची, तोपर्यंत तयार होते.
किती वाजले नाही.
आणि इथे एक डोसा तयार झालेला आहे.
आणि तो कातरलाही आहे.
तर हे बघा, आपण याची टेस्ट बघू आता कसं झालाय तो. ची चीजी डोसा, वाव.
थांब थांब.
हम्म दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी हा इन्स्टंट डोसा खूप मस्त खूप मस्त उपाय आहे आणि मला खूप आवडला आहे.
इन्स्टा इन्स्टा
खूप छान, खूप टेस्टी आहे. याच्यासोबत नारळाची चटणी पण पाहिजे होती, खूप मजा आली असती. तर इथे आता डोसा झाला आहे आपला हा रेडी. चला तर मध्ये सर्व करून घेऊ इन्स्टंट क्रिस्पी डोसा. तर आता इथे एक एक करून मी सर्व डोसे तयार करून घेते अशा प्रकारे.
आणि हे
आणि सर्वजण आता बनवता बनवताच गरम गरम फस्त करत आहे. आणि हे डोसे छान गरमागरमच छान लागतात. तर बघा, हे छान असं किती छान निघत आहे, क्रिस्पी क्रंची.
थांबा तिकडे मी येतो.
तर हे बघा, हे होते आजचे माझे झटपट होणारे डोसे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथे आता इथे मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.